ते जे पैसेची ऑफर होती मला पन्नास कोटी घ्या आणि सगळं मुद्दा संपून टाका नाव हटवा हे सगळी गोष्टी मला मान्य नाही होती आमदार धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या पोटगी संदर्भात हायकोर्टाने काही निर्देश दिलेले आहेत मध्यस्थी के केलेली माझ्यासोबत या बोलण्यासाठी करुणा मुंडे आहेत तुमच्या पोटगी प्रकरणी आता न्यायालयाने मध्यस्थी केलेले काही निर्देश दिलेले आहेत त्याबद्दल काय सांगाल हायकोर्टामध्ये जे मी नाही गेली होती माझे ऍडव्होकेट गेले होते आणि जे कोर्टाने जज साहेबांनी मध्यस्थी केलेली आहे की एक जे रिटायर जज समोर आमच्या मीडिएशन आहे की कुठे ना कुठेतरी हे मुद्दा जे गेले चार पासून सुरू आहे ते कुठे ना कुठेतरी थांबायला पाहिजे याच्यासाठी मीडिएशन मध्ये आमचा जे मुद्दा आहे ते गेलेला आहे त्याच्यामध्ये एक जज साहेबांना निवड करतील आणि त्यांच्या समोर आमच्या विषय समोर आलेला आहे आहे तुमची भूमिका काय असणार माझी भूमिका तुम्ही आता क्लिअर करू शकत नाही पण आता जे आमच्या पोटगीचा मुद्दा आहे ते पण आम्हाला आता पासून भेटत नाही आज कोर्टाचा निर्णय झाले नंतर आज सहा सात आठ महिने झालेले आहे पण दोन लाख रुपये महिना माझी मुलगीला आणि मला पण भेटत नाही आणि याच्यामध्ये माझे हजबेंडनी ओर केला होता की माझी इतका कष्ट करून मी ते ते केस जिंकली मी आणि दोन कोर्टामध्ये मी जिंकले पण जे वेळ ज्यावेळेस हायकोर्टामध्ये गेले तो माझी मुलगीकडून असं लिहून घेतलेला आहे त्यांच्या वडीलनी माझे धनंजय मुंडेनी की माझी मुलगीला पैशाची गरज नाही आहे आणि ते जे माझी मुलगी आहे।, आहे, आहे ते मतलब इमोशनली वडीलसोबत अटॅच आहे तर याच्यामध्ये काय गोष्टी नाही आहे मुलाबाळा जे आहे आमचे वडीलसोबत इमोशनली अटेच्ड आहे त्याच्यामध्ये काहीच नाही त्यांच्या त्या लोकांच्या कोणी भांडत नाही भांडण नाही आहे पण तरी तुम्ही इमोशनली तुम्ही अटॅच आहे तुमच्या मुलाबाळांसोबत निवडणूक आयोग मध्ये तुम्ही लिहून दिलेला आहे की माझे मुलाबाळ आहे सगळ्यांच्या समोर तुम्ही एक्सेप्ट केलेला तरी पण तुम्ही फक्त हजार रुपयासाठी मुलींना नाही ना द्यायच्या आहे त्याच्यासाठी तुम्ही एक छोटी मुलगी खूप लहान आहे फक्त अठरा वर्षाची आहे आणि तिच्याकडून तुम्ही लिहून घेताय की मला पैसे नाही पाहिजे आणि ती तो लहान आहे त्याच्यासाठी तिने आणि ते ती, ती बोली आहे त्याच्यासाठी तिने लिहून दिलेला आहे पण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मतलब वडीलची इतकी काही कॅपॅसिटी नाहीये की पिच्या हजार आपली मुलगीला देऊ शकेल याच्यामध्ये मध्ये मतलब खूप असं वाटते मात्र ज्यांना नेमलंय ज्यांची मध्यस्थी केली जेव्हा मध्यस्थी म्हणून भूमिका पार पाडणार आहेत त्याबद्दल तुमच्या काही आक्षेप वगैरे आहेत का नाही मला तो माहिती पडला नाही क्योंकि मी स्वतः गेली नाही होती क्योंकि जरी मी नहीं। गेली होती कोर्टामध्ये तो ये मिडिएशनचा जे मुद्दा आहे मला आवडत नाही क्योंकि अगोदर पण आम्हाला सहा महिने तेहलारमानी जजचे समोर आमचा मुद्दा सुरू होता तिथे ओबेरॉय हॉटेलमध्ये सहा महिने आमच्या मीडिएशन तेहल रमानी जज मॅडम समोर सुरू होता तरी पण माझ्याकडून ते मला मान्य नाही होता तेच ते जे, जे पेशाची ऑफर होती मला पन्नास कोटी घ्या आणि सगळा मुद्दा संपून टाका नाव हटवा हे सगळी गोष्टी मला मान्य नाही होती तो मी ते मेडिएशन जे आहे ते माझ्याकडून माझ्याकडून ते अमान्य झाला होता मी पुढे गेली नाही मिटवण्यासाठी नाही मिटवण्यासाठी त्यांची त्यांच्या होता त्यांना मिटवायचा होता पण मला नाही मिटवायचा आहे ना कशाला मिटवायचा आहे पन्नास कोटी घेऊ नाव सोड ये सोड कशाला मी करू आमचे नावची किंमत खूप मोठी आहे महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये तुम्ही कशाला घेऊ इतके पैसे तेच माझा मुद्दा आहे आता पण मिडिएशन मध्ये कोणी घेतला आहे मी तो कोर्टामध्ये होती नाही पण कशाला हे मुद्दा मिडिएशन मध्ये गेलेला आहे कशा गेलेला आहे तुमच्या या संदर्भात वकिलांसोबत हो बोलणं का तुमचे जे ठुमरी म्हणून वकील हो त्यांच्यासोबत काही बोलणं झालंय का नाही त्यांनी मला सांगितलं अचानक संध्याकाळी कि कोर्टाची ज्या दिवशी डेट होती त्यांनी मला सांगितलं की ते जे मुद्दा आहे ते मिडीएशन मध्ये गेलेला आहे आणि मीडिएशन मला मला तो आवडत नाही मेडिएशन जे आहे कोर्टामध्ये निकाल जरी होऊ शकता एक दोन डेट मध्ये आमच्या पूर्ण फायनल जे आहे ते होऊ शकतात पण मिडीएशन मध्ये काय असंच पाच सात महिना धनंजय मुंडे सोबत भेटणार ये मला हे सगळी गोष्टी मतलब नाही आवडते नक्कीच जे काही मेडिसिनचा विषय आहे मला तो मान्य नसल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलेला आहे विशेषतः सा पाहायला गेलं तर मला न्यायालयाकडनं किंवा आमच्या वकिलांकडनं अचानक सांगण्यात आलं आणि मला पन्नास कोटीची ऑफर देखील याच्या अगोदर दिली होती पण ती मला मान्य नसल्याचं करुणा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे के कॅमेरामॅन ऋषिकेश गालपाडेसोबत मी योगेश काशिद साम टी व्ही बीट